नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
मागील दोन तीन वर्षांपासून लाचलुचपत विभागाकडून माझी चौकशी सुरू आहे. त्यांना लागलेली माहिती मी देत होतो, परंतु काल पुन्हा एकदा मला माझ्या पत्नीला नोटीस मिळाली आहे. मागील वीस वर्षांचे हिशोब किंवा विवरण दिलं आहे, पण पुन्हा एकदा त्यांना वीस वर्षातील काही कागद हवे आहेत. आम्ही आमची प्रॉपर्टी इन्कम शंभर टक्के खरं दाखवलं आहे. आमच्याकडे जी माहिती देणे शक्य असेल ती देऊ, पण पुन्हा एकदा त्यांना वीस वर्षातील काही कागद पाहिजेत. आम्ही आमची प्रॉपर्टी इन्कम शंभर टक्के खरा दाखवला आहे. वीस वर्षातील किती कागद उपलब्ध असेल हे लक्षात घेणे आवश्यक आहे. आता निवडणुका झाल्यात, त्यांना राजकीय दबाव आणायचा असेल तर ते आणू शकतात. दबाव कितीही आला तरी मी दमणार नाही एवढं नक्की. तसेच अन्य पक्षातून कोणत्याही ऑफर नाहीत आणि अशा ऑफर स्वीकारणार नाहीत. आम्ही निष्ठेने या पक्षात काम करणार.
खरं तर गेल्या दोन तीन वर्षापासून लाचलुचपत विभागाची चौकशी माझी सुरू होती. त्यांना लागलेली माहिती मी वेळोवेळी देत आहे, परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी मला कालच मला त्या पोस्टाने रजिस्टरद्वारे त्या नोटिसा मिळालेल्या आहेत माझ्या मला आणि माझ्या पत्नीला. आम्ही जो हिशोब दिला होता किंवा आम्ही जे विवरण दिलं होतं ते खरं तर गेल्या वीस वर्षात जे जे आमच्याकडे होते ते दिलेलं आहे, परंतु पुन्हा त्यांना वीस वर्षापूर्वी जे काही कागदपत्र पाहिजे असं त्यांनी त्या पत्राद्वारे मागणी केलेली आहे. खरं तर आम्ही जी आमची प्रॉपर्टी होती, जे आमचं इन्कम होतं ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न जे होतं ते खरोखरच शंभर टक्के आम्ही पूर्णपणे दाखवलेलं आहे. निवडणुकीच्या ह्याच्यात सुद्धा दाखवलेलं आहे प्रतिज्ञापत्रामध्ये. त्याचबरोबर इतर इन्कम टॅक्सच्या, सेल टॅक्सच्या सगळ्या आम्ही त्यांना कागदपत्र दाखवले आहेत, परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी हे पाठवले आहेत. आमच्याकडनं जे जे शक्य असेल, जी जी माहिती शक्य असेल ती ती देऊ, परंतु वीस वर्षामध्ये आज कुठला खरं तर वीस वर्षांपासूनचे कागद किती जणांकडे उपलब्ध असतील ही पण माहिती या ठिकाणी खरोखर घेणं गरजेचं आहे. परंतु असून दे, जे काय कागद असतील ते आम्ही त्यांना पूर्णपणे देऊ. नाही, खरं तर आता निवडणुका झाल्या तरी पण त्यांना आता राजकीय दबाव आणायचा असेल तर ते आणू शकतात. आम्ही लोकांच्या दरबारात सुद्धा गेलो होतो, तिथे पण ह्या भूमिका आम्ही सांगितलेल्या आहेत लोकांकडे आणि पुन्हा एकदा आम्ही त्यांना योग्य पाहिजे असेल ती माहिती त्यांना देऊ. परंतु दबाव किती आला तरी चुकीच्या पद्धतीने आम्ही दबणार नाही एवढं मात्र निश्चित आहे. नाही, असं काय ऑफर किंवा आलेल्या नाहीत आणि अशा ऑफर आम्ही काही स्वीकारणार नाहीत. आम्ही निष्ठेने या ठिकाणी काम करतो आणि निष्ठेने या पुढच्या काळामध्ये सुद्धा काम करणार आहोत. नाही, नाही, हे आपणच बोलतोय म्हणून ठीक आहे की ज्यांनी सत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश केला की त्यांना नोटिसा थांबतात, परंतु आम्ही ज्या पद्धतीने ह्या दबाव किंवा नोटीस येऊन आम्ही काय कुठे जाणार नाही. आम्ही निष्ठेने आहे त्या ठिकाणी राहू.